नमस्कार मंडळी, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर हा एक वेगळा ब्लॉग असणार आहे आपला, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काहीतरी नवीन करायचा माझा प्रयत्न आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी चाललो आहे स्टेशनला, विरार स्टेशनला, कामावरती चाललो आहे ऑफिसला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कशी वाटली व्हिडिओ सांगा मला. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे माझा, नक्की बघा व्हिडिओ. नेहमीप्रमाणे सकाळची मॉर्निंग विरार स्टेशन हे रुटीन चालूच असतं आणि हे ट्रॅफिक सगळे ऑटोवाले वगैरे असं हे चालूच असतं विरारला. मंडळी, सूर्योदय झालेला आहे. हा सूर्याला नमस्कार करून आणि इकडे जीवदानीचं मंदिर आहे समोर, तिकडे त्या डोंगरात जीवदानी मातेला नमस्कार करून आता मी चाललो आहे ट्रेनला. ट्रेन पकडायला लागलो आहे. आता मी चाललो आहे ट्रेनला, नेहमीची ट्रेन आपली फिक्स ट्रेन, त्या ट्रेननं चाललो आहे आता. आपल्याकडे नवीन असं काय नसतं, रोजची ट्रेन, रोजचा रस्ता आणि रोजचंच सगळं ऑफिस वगैरे, त्याच्यामुळे नवीन असं आपल्या लाईफमध्ये काय नसतं. आपण चालत जातो, त्यामुळे आपल्याला एक मंदिर लागतं इथं अंधेरी स्टेशनला. बाप्पाचं मंदिर आहे. काही जण इकडे येत असेल त्यांना माहितीच असेल, हे बाप्पाचं मंदिर आहे. चला बाप्पाचं दर्शन घेऊया. सिद्धिविनायक गणेश मंदिर. तर आमच्या इकडे फॅक्टरीमध्ये आलो आहे आता ऑफिसमधून मी. तर आमच्या इकडे फॅक्टरीमध्ये तुम्हाला बिस्किट पॅकिंग, टोस्ट पॅकिंगच्या फ्लोरॅप पॅकिंग मशीन असतात, त्या आमच्या इथे बनतात आणि आम्ही त्या प्रोव्हाइड करतो. तर कुणाला काही रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही सांगू शकता कमेंट करून. आमच्याकडे अशा फ्लोरॅप पॅकिंग मशीन बनतात, biscuit packing, toast packing, bread packing, bun packing अशा सगळ्या. तर त्या युनिटला म्हणजे प्रोडक्ट युनिटला आलो आहे मी. इकडे आपलं बघू शकता हे अंधेरी ईस्टचं बाईक पार्किंग आहे. इकडनं मी वरती येतो रोज. नेहमीप्रमाणे संध्याकाळच्या ट्रेनला स्टेशनला आलो आहे. जराशी कॅडबरी आणली होती. हा बघा आमचा बाईक मास्टर, बाईक सुसाट चालवणारा माणूस. हाताला लेप लावणार काय ते झालं हाताला, मटरा सोलतोय. बाबू दादा बोल, दादा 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 दादा. हा
आई बोल, आई I
I. Cadbury खाल्लीस? भेटली कॅडबरी? कॅडबरी भेटली बाबू? अबा अर्ध दिदीच खाते कॅडबरी तुझी.
तुला सगळी दिली ना मी.
दिली ना सगळी दया 100.
चला या काटेकणगा खायला या. मागे गावी गेलो होतो तेव्हा काटेकणगा आणली होती, आजीन दिली होती
तेव्हा खाता सासरोडची दिली होती.
आणि अवनीच्याकडनं पण दिली होती, अवनीच्या मोठी आईन दिली होती.
सासर.
ते आज शिजवलीत ही गावची काटेकणगा. कोणाकोणाला काटेकणगा माहिती आहे कमेंट करून सांगा.
काही जणांना काहीच नाही. आमची मावशी द्यायची माझी.
हा ना, तुमचं बारकं पण खातोय.
हे बघ, मावशी माझी द्यायची खडद्याची खडद्यातली ती.
कोणाकोणाला काटेकणगा हा प्रकार माहिती आहे? गावचे आहेत त्यांना नक्कीच माहीत असेल, कमेंट करून सांगा काटेकणगा.
औषध आहे ते, औषधी.
औषधी है.
हाँ, औषध है. हाँ, पहला वाला ना पेट में दर्द का अच्छा वाला खाता है पाव में. हाँ, ये अच्छा खा लगता है. <laughs> ये यार समझ में आता है ग. बघ.
अच्छा रहता है.
हाँ, अच्छा वाला रहता है वो खाने का. काय अरे.
मेरा बाबांनी सांग ना बघा.
मित्रांनो, पावभाजीची इकडे भाजी रेडी आहे, हे बघू शकता. इकडे पावभाजीची भाजी बनवणार आहे आज. पावभाजी आहे तर मी पहिल्यांदा बनवणार आहे पावभाजी, पण मस्त दिसते भाजी, आता खाल्ल्यावर समजेल.
कांदा पाहिजे मग त्याच्याबरोबर नंतर ना लिंबू कापा.
छान आहे. आता खायला जेवायला बसतो, या जेवायला. इकडे पावाची चालले प्रोसेस.
दे शेकून ते. हे घे चपाती, पाव आणते. तुला चपाती किती बाबू हवाय?
तर आता पोचलोय अंधेरी हायवेजवळ. हा सिग्नल माहीतच असेल बऱ्याच जणांना, हा माहीत असेल. अंधेरी मेट्रो जी आपली इकडनं गुंदवलीची मेट्रो आहे, आपला गुंदवलीचं मेट्रो स्टेशन ते इथे आहे. आणि इथून सरळ तुम्ही घाटकोपरला पण जाऊ शकता किंवा इकडे दहिसरला पण जाऊ शकता, इथून मेट्रो जाते. आणि आपला अंधेरीकडनं येतो इकडे. हा बऱ्याच जणांना इकडे अंधेरी साईडला जाणाऱ्या ना हा सिग्नल परिचित आहे, म्हणजे चांगला माहीत आहे हा सिग्नल. विरारला लाईट गेली, लाईट गेली मित्रांनो इकडे विरारला बघा.
नाही पण करील तसाच. कमी आहे काय? हा.
बाबा हे बघ वरटे बघ, तेव्हा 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 ते तिकडे बघ, तेव्हा.
नाही अजिबात जायचं नाही अजिबात खाली. तिकडे बुवा बसला खाऊन टाकी तुला, खाऊन टाकी. काय ऐकतोस की नाही? डोक्यात जातं की नाही? ते डोक्यात जातं की नाही?
हे डोक्यामध्ये घुसतं की नाही? जायचं नाही पोरण बरोबर. पोरं अशी मारतील तुला, अशी मारतील.
डायरेक्ट डायरेक्ट बॉल सारखा खाली जाशील, बॉल सारखा.
हे बघ, पोरं अशी मारतील, अशी मारतील तुला, अशी मारतील, अशी मारतील. कारण माहिती आहे काय?
ओय काय काय खाली कसं चालला?
अशी मारतील, अशी मारतील.
काय हाय की नाही?
माझ्याकडे काय आहे? हा
तिकडे काय नाही, तो पण ओरडणारच आहे तुला, सगळेच ओरडणार आहे.
तोंड काय असं करतोय? आज येड्यासारखंच केलास आहे तू.
हे खाली
ते आले आणि तुझ्या पाटणी लगेच जायला लागला.
हा कोणासोबत गेलेला?
हा.
हा काय रे, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
कोणासोबत गेलेला? कोण आहे तिकडे?
हागी दम दिलाय नाही अजून तोपर्यंत. हागी दम माहिती आहे ना माझा?
हे हे हे
हसू नको.
काय हसून गेला का तो?
करशील, भोकाट पसरशील मग. भोकाट भोकाट. हे हसू नकोस, हसू नको, हसू नकोस.
हसतो काय?
आ ए खाली जायचं नाही हा, अजिबात खाली जायचं नाही.
त्याला खाल्ली सगळ्यांनी उपसली.
ते पण म्हणून बोलत नाही काय.
जिन्याच्या खाली तू एक पाय ठेव फक्त. हा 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 पाय जिन्याच्या खाली फक्त ठेव, कळतंय का?
हसतो काय?
अरे आम्ही तुला ओरडतोय, ओरडतोय, आम्ही तुला ओरडतोय.
पायाची घडी घालून बसायचं गपणी.
तोंडावर बोट. आणि हे आहे मॉर्निंगचं अंधेरीचं दृश्य. बघू शकता मी इकडे ट्रेनमधून उतरलून बाहेर आलो आहे. आणि ट्रेनचा जो ब्रिज आहे आपला, आपण ईस्ट वेस्टला जातो किंवा प्लॅटफॉर्मला जातो तो ब्रिज आहे. तिकडनं हे सीटसाठी जाणारी ही लाईन आहे. सिटिंगची लाईन आणि स्टँडिंगची लाईन अशा दोन्ही पण लाईन आहे. इकडून जी जाते ती सिटिंगची लाईन आहे. बघा केवढी मोठी लाईन आहे बघा. आणि कुठून चालू झाली होती ती संपता संपत नाही. आणि जिथे संपते तिथून पुन्हा उलट्या साईडनं, म्हणजे बघा या साईडनं आता उलटी पुन्हा ही स्टँडिंगची लाईन चालू झाली 415, म्हणजे सीटला जाणारे जे बस आहेत 415 त्यासाठी ही लाईन आहे. आणि एवढी लाईन लांब आहे बघू शकता तुम्ही इकडे, संपल्या संपत नाही लाईन. आणि हे रोजची असं असतं, रोजची अंधेरी स्टेशनला अशी गर्दी, रोजच्या बससाठी लाईनला लागून लावून नवीन आहे प्रयत्न चालूच आहे. आता बघा आतमध्ये मुलग्याची रिॲक्शन बघा. आता मी आता घरी आलोय जस्ट.
प्रिया सांगत देऊ ना.
होय
हय
कोण
हय हय म्हणतो बादा.
दादा बोल दादा.
हा बोल परत दादा बोल. आ हुशार आहे आपला श्रेयांश, हुशार आहे ना तू?
होय बोल होय.
होय. पकडे अशी खेळणी बाहेर काढून बघतोय. आ माय आला नाही अजून.
नाही.
बियाची भाजी आहे इकडं. हा सुके बियांची भाजी आहे. मित्रांनो उतरलोय विरार स्टेशनला आणि विरार स्टेशनची गर्दी बघा, नेहमी अशीच गर्दी असते आणि या गर्दीतनंच आपण प्रवास करत असतो. उतरलो आता आणि एक गंमत सांगतो, आता गर्दीतनं येत होतो ब्रिजवरनं, ट्रेनमधनं उतरलो, ब्रिजवरनं खाली उतरत होतो आणि खूप गर्दी होती. तर एक मुलगीनं सरळ माझ्या हातात हात टाकला, हात पकडला माझा घट्ट. त्याला मी म्हटलं अरे यार बायको तर माझ्या घरात आहे आणि बाजूला माझा हात कोण पकडतंय. अरे यार थोड्या वेळासाठी मी शॉक झालो ना भेंडी. तर ती बोलते सॉरी सॉरी चुकून पकडला. होतं असं कधी कधी. तर आमची बहिणाबाई इकडे थांबलेली आहे पुढे. कॉल केलेला मला की ती पण स्टेशनला आली आणि मी पण आत्ता पोचतोय जस्ट. ती आधी आली आणि बोलली वडापावची ऑफर दिला, वडापाव खाणार काय? आता बघूया, कधी असं मी खात नाही बाहेरचा वडापाव वगैरे, पण आज खाऊया जर ऑफर दिलं नाही तर काहीतरी खावा माणसाने. हे बघा इकडे थांबलोय, वाट बघतोय. चले मग चल किलो. हा ओके चला वडापाव खातो जरा. या वडापाव खायला गरम गरम बनतायत काकी, गरम गरम वडापाव काढतायत. आणि यानं वडापावची ऑफर दिला नाही, त्याला खायचा मूड झाला वाटतं त्याचा आज वडापाव, म्हणून मला पण विचारला, नाही तर मला कोण कुत्रा पण विचारत नाही. आणि मी पण खातो, कारण कधीतरी वडापाव खावा, नाहीतर वडापावल्यांचा धंदा कसा होणार ना. काय आपण खूप महिन्यानंतर वडापाव खातोय. चला वडापाव आलेला आहे. तर मित्रांनो आता बसलोय घरी आणि आज आहे शुक्रवार आणि ह्या ब्लॉगचा आज एंड करायचा म्हणतोय. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला मी पहिलंच बोललो होतो की काहीतरी वेगळं करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे आणि तो मी जस्ट पहिल्यांदाच अशी व्हिडिओ बनवली. असा आपला एक वेगळ्या टाईपमध्ये ब्लॉग बनवलाय मी. व्हिडिओ कशी वाटली, आपला ब्लॉग कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. असेच पुढे ब्लॉग बनवायचे की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्हाला ब्लॉग समजला की नाही ते सुद्धा सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, love you all, bye bye.